नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आता राज्य शासनाच्या माध्यमातून आणि तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक गुड न्यूज समोर आलेली आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी जे अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं होतं, आज जे की शेतकरी बांधवांनो मुख्यतः गौरी आगमन आहे, म्हणजेच की महालक्ष्मीचं पदार्पण आगमन आहे आणि त्याच्याच शुभ मुहूर्तावरती राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही गुड न्यूज समोर आलेली. त्यांना आता हेक्टरी शेतकरी बांधवांना जे की 5,000 रुपये आणि असे 2 हेक्टर 4 हेक्टरपर्यंत काही शेतकऱ्यांना 20,000 तसेच 15,000 काही शेतकऱ्यांना 10,000 असे पैसे त्यांना भेटणार आहे. आणि त्याच्यापेक्षा पण एक खूप आनंदाची बातमी म्हणजे शेतकरी बांधवांनो, म्हणजे की बरेच काही शेतकरी बांधवांचे आता मागे काही काळात प्रश्न होते की रब्बी हंगामा 2023-24चा पीक विम्याचं काय झालं, कारण की सर्वच काही बरेच काही निर्णयमध्ये झाले शासनाचे. आता त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जसं की तुम्ही DD सह्याद्रीवरती एक न्यूज आजची लेटेस्ट बघितली असेल शेतकरी बांधवांनो, तर त्या न्यूजमध्ये जे की आपल्या महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जे की Pikvima कंपन्यांना जवळपास शेतकरी बांधवांनो राज्यातील 9 पीक म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात जेवढे पण Pikvima देतात त्या 9 Pikvima कंपन्यांना निर्देश करण्यात आले आणि त्यांच्या माध्यमातून जे की शेतकरी म्हणून एक अहवाल आता निर्गमित झाला आणि 9 Pikvima कंपन्यांच्या माध्यमातून 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जे की जवळपास शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो की 733 पॉईंट म्हणजे 733,57,73,871 रुपये एवढा Pikvima जे की राज्यातील 21 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी 9 Pikvima कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला. त्या अगोदर जर शेतकरी बांधवांना आपण जे की थोडक्यात अपडेट हे जाणून घेऊया की आता ते अनुदान कापूस आणि सोयाबीन पिकाचे जे आज अनुदान वाटप सुरुवात करण्यात आले, आज जे की महालक्ष्मीच्या आगमनाच्या शुभ मुहूर्तावरती, तर ते कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार या संदर्भात अगदी 2च मिनिटात ती माहिती जाणून घ्या. आणि त्याच्यामध्ये सविस्तरपणे आपण रब्बी हंगाम 2023-24च्या संदर्भातील रब्बी पीक विम्याचं अपडेट आपण 21 जिल्हा कोणत्या Pikvima कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यांना व त्याचबरोबर शेतकऱ्यांना किती शेतकरी त्याला पात्र आहे आणि किती हजार रुपयापर्यंत हेक्टरी किती हजार रुपयापर्यंत Pikvima त्यांना भेटणार आहे, हे सर्व काही आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घ्या. त्याकरता शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण सर्व शेतकऱ्यांसाठी, त्याकरता हे व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर कधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. आता जे शेतकरी गलत कमेंट करते त्यांनी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जर कधी तुम्ही एक खरंच शेतकरी असाल तर तुम्ही गलत कमेंट करणार नाही, कारण की शेतकरी बांधवांनो जे की कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आज जे की एक मोठी बैठक आयोजित करण्यात आली आणि त्यांच्या माध्यमातून जे की 9 Pikvima कंपन्यांना असे आदेश त्याचबरोबर निर्देश जारी करण्यात आले की लवकरात लवकर या शेतकरी बांधवांना जे की जेवढे पण तुम्हाला 21 जिल्हे सांगितले, म्हणजे आता दिली यादी तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लवकरात लवकर जे की रब्बीचा Pikvima मंजूर करून द्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की खरीपचा 2024चा शेतकरी म्हणून आता सध्याचा लेटेस्टमधला जे की झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर 25% अग्रिमचा देखील Pikvima मंजूर करा असे देखील आदेश त्यांनी दिलेले आहे. आता राज्य शासनाने शेतकरी बांधवांनो 21 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी Pikvima मंजूर करण्यासाठी 9 पीक विमा कंपन्यांना रक्कम म्हणजेच की जे निधी आहे शेतकरी बांधवांनो तो पण देण्यात आलेला आहे त्यांच्या माध्यमातून. आता लवकरात असे वाटप होणार आहे. तर तुम्हाला सांगू शकतो ज्या शेतकरी बांधवांनी Kapus Soybean अनुदान प्राप्त करण्यासाठी गेल्या मागच्या जे की 23 ते 24 जुलै रोजी एक GR निर्गमित झाला होता राज्य शासनाच्या माध्यमातून आणि त्याच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते कापूस आणि सोयाबीन अनुदान प्राप्त करण्यासाठी फॉर्म भरले होते, जे की आपल्या कृषी सहाय्यकाकडे जे की आपण पहिल्या पण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले होते, ज्या शेतकऱ्यांनी ते फॉर्म भरले होते शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की आज 10 सप्टेंबरपासून जे की ते वाटप आता सुरुवात झाली आहे गौरी आगमनाच्या शुभ मुहूर्तावरती. आता ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी शेतकरी म्हणून 2024 मध्ये 2023 मध्ये आपल्या खरीप हंगामातील सोयाबीन किंवा कापूस पिकाची ई पीक पाहणी केली होती आणि ज्यांचं ई पीक पेरा तिथे नोंद झाली अशा शेतकऱ्यांना आता हे हेक्टरी जे की 5,000 रुपये तसेच 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 10,000 रुपये आणि ज्या शेतकऱ्यांचे 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस अशा शेतकऱ्यांना 20,000 रुपये भेटणार आहे. तर शेतकरी म्हणून हे महत्त्वपूर्ण असं अपडेट होते. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अप्रुव्हल झाले होते, सर्व काही सबमिट प्रक्रिया क्लिअर झाली होती, त्यांना आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत 11 सप्टेंबर, 12 सप्टेंबर किंवा 15 सप्टेंबरपर्यंत ते अकाउंटला पैसे गोळा होऊन जाईल. म्हणजे आजपासून ते वाटप आता संपूर्णतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू झालेली आहे. तर ही आनंदाची किंवा खुशखबर सर्व काही शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी बांधवांनो आपण आता जाणून घेऊया की रब्बी Pikvima संदर्भातले महत्त्वपूर्ण अपडेट त्याच्या संदर्भात म्हणजेच की 9 पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जेवढे पण 21 जिल्हे आहे तर ते जिल्हा आहे आणि त्या पीक विमाचं नाव, ते कोणती पीक विमा कंपनी तिचं नाव काय त्या संदर्भातील संपूर्ण काय माहिती त्या डिटेलमध्ये आढावा आपण घेऊया. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की पहिली जी पीक विमा कंपनी ती आहे ओरिएंटल इन्शुरन्स जनरल ओरिएंटल जनरल इन्शुरन्स विमा कंपनी. हिच्या माध्यमातून शेतकरी म्हणून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा विचार केला असता तर ह्या 5 जिल्ह्यांना शेतकरी बांधवांनो ह्या जे की ओरिएंटल जनरल इन्शुरन्स विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा आता रब्बी हंगाम 2023-24चा वाटप होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो जी नंबर 2ची पीक विमा कंपनी शेतकरी बांधवांनो ती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून AIC एक भारतीय पीक विमा कंपनी आहे. AIC एक भारतीय पीक विमा कंपनी हिच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधव होता जो की रब्बीचा पीक विमा वाटप होणार आहे. त्याच्यानंतर तिसरी जी पीक विमा कंपनी HDFC ही जी की HDFC एक पीक विमा कंपनी हिच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या 4 जिल्ह्यांसाठी पीक विमा वाटप होणार आहे शेतकरी बांधवांनो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगतो की चौथ्या नंबरची पीक विमा कंपनी युनिव्हर्सल एक universal general insurance company limited एक युनिव्हर्सल सॉम्पिओ कंपनी शेतकरी म्हणून युनिव्हर्सल सॉम्पिओ पीक विमा कंपनी हिच्या माध्यमातून विशेषतः जालना, गोंदिया आणि कोल्हापूर अशा या 3 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी बांधवांनो पाचव्या नंबरची जी पीक विमा कंपनी ती आहे ICICI Lombard general insurance company limited ही एक कंपनी आहे. तिच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या विशेषतः 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे की म्हणजे 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्याच्या माध्यमातून पीक विमा वाटणार आहे. त्याच्या नंबर 6व्या नंबरची जी पीक विमा कंपनी शेतकरी बांधव SBI life insurance company limited ही एक पीक विमा कंपनी तिच्या माध्यमातून फक्त एकच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजे एकच जिल्हा पात्र आहे म्हणजेच की लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून पीक विमा भेटणार आहे. त्याच्यानंतर दुसरी जी कंपनी शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगतो रिलायन्स इन्शुरन्स कंपनी लिमिटेड ही एक कंपनी आहे.
विदेशी कंपनी शेतकरी बांधव याच्या माध्यमातून जे की यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या 3 जिल्ह्यांना हा Pikvima वाटप होणार आहे. त्याच्यानंतर 8व्या नंबरची जी कंपनी शेतकरी म्हणून युनायटेड इंडिया, जी एक भारतीय कृषी म्हणजेच की भारतीय विमा कंपनी आहे शेतकरी म्हणून, पण अलग आहे युनायटेड इंडिया, याच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड ह्या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा Pikvima याच्या माध्यमातून वाटप होणार आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना जे 9व्या नंबरची म्हणजेच की जी 9व्या नंबरची कंपनी आहे जे की चोलामंडल एक MS म्हणून Cholamandalam MS general insurance company limited म्हणजे ही एक कंपनी हिच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा आणि पालघर या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा Pikvima हिच्या माध्यमातून वाटप होणार आहे. तर शेतकरी म्हणून जेवढं पण Pikvima कंपन्या सांगितल्या आणि त्यांच्या माध्यमातून ते जिल्हे मी तुम्हाला सांगितले, या जिल्ह्यांना या Pikvima कंपनीच्या माध्यमातून जे की Pikvima रब्बी हंगामा 2023-24चा वाटप होणार आहे. आता किती कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भेटणार आहे, किती रक्कम त्यांना भेटू शकते या संदर्भातील जाणून घ्या. तर शेतकरी म्हणून तुमच्या नुकसानीनुसार आहे, ज्यावेळेस तुम्ही म्हणजेच की पीक पाण्याचे क्लेम केलं होतं नसता ज्यांनी नव्हतं पण केलं आणि ज्यांनी केलं होतं म्हणजे तुमच्या जिल्ह्यानुसार तुमच्या जे की महसूल मंडळानुसार जेवढा पण सर्वेवर त्या Pikvima कंपन्याकडे अवेलेबल डाटा त्याचा झालेला आहे, तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला कोणाला जर की शेतकरी म्हणून हेक्टरी 5000 किंवा 4000, 3000, 2000 रुपये, 1200 रुपये, 2000, 3000, 4000 असे पण रक्कम त्याच्यात भेटणार आहे. काही शेतकऱ्यांना 8000, 10000, म्हणजे याचं काही फिक्स नाही शेतकरी म्हणून तुमच्या महसूल मंडळातून म्हणजे तुमच्या जे की जिल्हा कृषी तालुका कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून किंवा जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या म्हणजेच की कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून जी पण माहितीवर तुमच्या म्हणजेच की त्या Pikvima कंपन्याकडे पोहोचलेली आहे त्याच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना म्हणजेच की 3000 हेक्टरी 3000 किंवा 4000, 5000 पण अशी रक्कम त्यांना भेटणार आहे. पण परंतु भेटणार आहे शेतकरी म्हणून कमी असो किंवा जादा असो तो Pikvima तुम्हाला भेटणार आहे. आता शेतकरी म्हणून याचं जे की 9 सप्टेंबर म्हणजेच की मागील 1 ते 2 दिवसापासून वाटप सुरू झालेलं आहे आता बऱ्याच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. आता जे की शेतकरी म्हणून याचं वाटप जे की तुम्हाला सांगू शकतो एक तर 15 सप्टेंबर किंवा 17 सप्टेंबरपर्यंत कंप्लीट होईल किंवा शेतकऱ्यांना 20 सप्टेंबरपर्यंत पण याचं वाटप होऊ शकते, कारण की काही महसूल मंडळाला लवकर, काही महसूल मंडळाला लेट, आता ते जिल्हानी आहे, तालुकानी आहे, महसूल मंडळांनी आहे याचं वाटप होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो हे Pikvima च्या माध्यमात म्हणजेच की Pikvima संदर्भातील आणि जे की कापूस सोयाबीन अनुदान संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट होतं जे की माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि तुम्हाला काय आवडतं तुमची राय कमेंट करून नक्कीच सांगा. तर शेतकरी मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.